साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दौलतची थकीत एफआरपी बिनव्याजी तात्काळ मिळावी, मांडेदुर्ग येथील शेतकऱ्यांचे तहसीलदारांना साकडे. दौलत शेतकरी सहकारी साखर कारखान्याकडून अथर्व इंटरट्रेड थकीत बिनव्याजी मूळ एफआरपी लवकरात लवकर मिळावी, अशी मागणी मांडेदुर्ग येथील शेतकऱ्यांनी चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण यांना निवेदनातून केली आहे.
स्वार्थापोटी काही लोक व्याजासह थकीत एफआरपी मिळावी असा आग्रह धरत असून कारखान्यासह ते शेतकऱ्यांचे देखील नुकसान करत आहेत. ज्यांचा एकही टन ऊस कारखान्याला जात नाही, अशा लोकांनी जनतेची दिशाभूल करून दौलत अथर्वकडून व्याजासहित रक्कम मागत आहेत. मात्र हेच लोक 8 वर्ष कारखाना बंद होता तेव्हा कुठे गेले होते? आता कुठे कारखाना सुरळीत चालू आहे? दौलतचे चेअरमन मानसिंग खोराटे यांच्यामुळे आज शेतकऱ्यांना चांगले दिवस आले आहेत. त्यांच्या योग्य नियोजनामुळेच थकीत रक्कम मिळण्याची सुरुवात झाली असताना काही लोकांच्या हट्टापायी शेतकऱ्यांचे नुकसान होत असेल तर आम्हाला केवळ थकीत एफआरपी मिळावी, त्याचबरोबर कारखाना देखील सुस्थितीत चालला पाहिजे. त्यामुळे यात लक्ष घालून योग्य ती कार्यवाही करावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.